मंदे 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 मंदे, कहाचे लावलीस तू हे धंदे?
कायचे धंदे लावलीस म्हणजे?
आणि हा कहाचा लावलीस आसवलीचा बुरा, पुरा दिसते काराच्या कारा.
आज अस्वलीचा बुरा का बैताड बेलण्या नवारी साडी हो.
हा
हो मी का करता म्हणतस ते तुला नाही माहित आहे का?
काय माहित आहे, काय माहित आहे?
उद्या आपल्या गावामध्ये लावण्याची स्पर्धा आहे ते तुला नाही माहित आहे का? ते की मी नाही का भाग घेतलो.
काय दिसतीस तू, काय सजतीस तू, काय लाजतीस तू, वावा माझी लाजाची लाज कुकडी.
हो बरोबर आहे सगळं. पण तू इथं कशाला आला? अरे अरे अरे, आता तू कशाला लाजून राहिला?
अगं तुला खरंच माहित नाही आजपासून काय सुरू आहे ते?
होय मला नाही माहित आजपासून काय सुरू आहे.
खरंच माहित नाही?
अरे खरंच रे बैताड बेलण्या नाही माहित आहे मला.
अगं आजपासून आपल्या कुवाऱ्या पोरा पोरींचा सप्ताह सुरू आहे.
तू अरे पोरा पोरीचा सप्ताह,
7 दिवसाचा सप्ताह.
7 दिवसाचा सप्ताह?
हो,
मी भागवत पुराण सप्ताह ऐकलो होतो, विष्णू पुराण सप्ताह ऐकलो, पण हा कुवाऱ्या पोरा पोरीचा सप्ताह म्हणजे
7 दिवसाचा व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा सफर.
तो कसा?
आधी तू मला दे, तू काही नको देऊ, आधी मी तुला देणार ते तू घे आणि वर्षभर मला दे.
काय देऊ मी?
फुल, दुसऱ्या दिवशी चॉकलेट दे, तिसऱ्या दिवशी किस दे, चौथ्या दिवशी हग दे, पाचव्या दिवशी हा दे, सातव्या दिवशी भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम.
या खरंच? हो भव्य मापचा कार्यक्रम का?
मी काय म्हणतो, हे 7 दिवस लांबवण्यापेक्षा हे एवढे कार्यक्रम एका दिवशी आटपून टाकून का?
हा एकाच दिवशी?
हो, तसा तुझा बाप जो आहे तो तेरे नाम, तो आपल्या मागावरच आहे, आपलं काही लग्न होऊ देत नाही.
हा बरोबर आहे.
हे सगळे कार्यक्रम एका दिवशी आटपून टाकू का म्हणतो?
हो आठवून. पण मी का म्हणतो, मी नाही का बाबाला विचारून पाहिजे एक वेळा ना बजेट वाढवणार, कार्यक्रम मोठा करून म्हणतो.
विचारजो विचारजो, तुझ्या बापाले विचारजो, चांगला पंचांग काढायला लावतो. बैताड बेलले, भूताचे चोलले, तू का पागल आहेस का तू? हा प्रसाद का गावभर वाटते का तू?
म्हणलास ना आता करावंच लागते म्हणून, जरुरी आहे म्हणून.
अगं हा जर आपण नाही केलं ना तर तो कुवारा देव आहे ना, मोठा त्रास देते.
हा बापा
लग्न झाल्यावर सारखा नवरा बायकोमध्ये भांडण लावत असते, म्हणून याची शांती करणे गरजेचंच आहे.
हो हो शांती करावंच लागते मग नाही का?
हो मग का तर मी शांती सामान आणून ठेवला, तू आतमध्ये चल, लवकर चल, लवकर चल.
हो हो आतमध्ये चल म्हणतोस, पण माझा बाबा आपलं लग्न नाही होऊ दे, माहित आहे का तुले?
हो का?
मग
अगं त्याची आयडिया आहे माझ्याकडे. समजा तुझा बाप आला आणि मले काही जर म्हणलं,
म्हणतेस तुला काही ना काहीतरी म्हणलं.
आता होको सुरू कर, उलट्या उलट्या
का करू? उलट्या कशी कशी करू?
हॉक हॉक अशा सुरू कर. त्याले वाटते माझी पोरगी पोटूशी आहे म्हणून, आणि पटकन लग्न लावून देते. चल आतमध्ये, आतमध्ये चल, लवकर चल. मी आलो मंदे, आलो मी आलो मंदे आलो. अबे फुटलो यार. अरे बापरे, दरवाजे मंदे, मंदे मंदे, अव लाईट तर लाव.
आताच लाईट गेली, तेहतीस थांब, सगळे अंधार आहे. आमची डबे डबे फाडफूड करशील.
आजीचा नवरा हो. मीच दिसतो का बे तुम्हाला? ये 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 बे तेरे नाम नाही म्हणायचा, समजून करायला बे. हा आणि तू ये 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 तुला बिस्किट देतो, ये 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 तू चल. हा बाबे, आणि ते रस्त्यावर ढोरं बांधता का बे? अबे घरी जागा नाही तर कायले ढोरं घेता बे तुम्ही? हा रस्त्यावर पोटेच्या पोटे सांडून राहते तर पाय भरते. हो आमचे तेरे नाम तेरे नाम म्हणते का मी दिसतो का बे? आणि मंदीचा बाप म्हणून दुसऱ्या पोरीचे बाप नाही दिसत का तुम्हाला? हा
मंदे तुझ्या बापाला,
माझा बाला हा सगळा तुझ्या पायी झाला काय?
मंदी कोटी गेली?
आता माझा बा मला मस्त मारते.
मंदे तुझ्या बापाने तर करू दे माझ्या.
आता माझाही मस्त मारते काय बाबा?
त्या घरामध्ये आवाज कायचा येते कुईंग कुईंग? घरामध्ये कुत्रे शिरले आहेत वाटते. रातची मटण वाचली होती ते शिक्यावर ठेवली होती, तिच्यावर ताव मारत असतील बेटे. पण हे मंदी दरवाजा उघडा करून ठेवली गेली कोटी? म्हणजे म्हणजे हाला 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 हाला.
नाही मेलो. अरे होते, अरे नको, अरे नको, अरे मेलो का, अरे नको, अरे आजी मामाजी नको माराजी, आजी मामाजी नको माराजी,
कोणता देशी कुत्रा असता बे? खाल्लास बे, खाल्लास माझ्या सहा पायल्या गव्हाचं पीठ खाल्लास.
आजी आजी नको आजी. मी हो नामदेवराव उघडे, तुमचा भाषा नामदेवराव उघडे.
कोणच बे? हा बे तर मग हे अंगावर कपडे काऊन आहेत बे?
आजी आडनाव आहे माझा उघडे.
असं असं तुझ्या घरामध्ये का करत होतात? घरामध्ये का करत होतात?
तुमची पोरगी आणि मी खोली मंदी
मंदी मंदी कोठ आहे? मंदी कोठ आहे?
खोली मंदी.
मंदे मंदे बाहेर बाहेर तुझी पाठ आहे ना माझी काठी आहे आता. बाहेर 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 बिरजुले ये बाहेर. काकल होती घरामध्ये, काकल होती घरामध्ये.
जाऊन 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 गुपचूप गुपचूप गोपाल कला ना माफ त्याचा कार्यक्रम,
कोणता कार्यक्रम?
कुवाऱ्या पोरा पोरीचा देवादेवीचा कार्यक्रम.
मेलो रे बाबा, बरबाद झालो का, बरबाद झालो. आता कोण करेल का माझ्या पोरी संग लगन? तू उभा राह बे, कोण होईल का माझा जावई? तू उभा राह ना बे. मंदे मंदे कोण सांगले तुले हे धंदे?
खास म्हणलं का बाबा चल म्हणलं, शांती करून टाकून म्हणलं, नाही तर कुवारा देव मारते म्हणलं.
तर झाली का शांती? झाली का शांती? कोटा का ना कोटा का फुकटची बदनामी करता माझी.
पण मी बदनामी करतो का बे?
हो
मी बदनामी करतो? हा? आणि होय, तू एवढी मोठी जवान झालीस, तुला समजत नाही का? हा कसा राहावा, कसा चालावा, कसा वागावा, कसा बोलावा म्हणून? हा याला काय आज शांती करून टाकू म्हणून आणि उद्या गणपती मानून देईल म्हणजे? बस नाम्या तुला सांगतो, आजपासून तू माझ्या घरात यायचा नाही. हा माझ्या घरातच का, माझ्या घराच्या शेजारच्या कुपा जवळ जरी आलास ना, तुला सांगून ठेवतो बापू.
मामाजी इकडे या, इकडे या. मले तुम्ही बापू म्हणता तर तुम्ही का माझ्या मायचा नवरा हो का?
हो बे, आणि तू मला मामा म्हणतेस तर तू का माझ्या बहिणीचा पोरगा का बे?
त्या दूरच्या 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 बहिणीचा पोरगा हो मी.
अबे अबे बनवू नको, मला बहीणच नाही आहे. हो हो, तू जा, तू जा, नाही तर म्हणतेस. हो चल जा.
पण मामाजी तुम्हाला तेरे नाम काऊन म्हणते जी?
अबे कोणता बे तेरे नाम म्हण्या, कोणता तेरे नाम म्हण्या?
बे सांगून ठेवतो, माझ्या मामाला तेरे नाम म्हणल्या ना आता फलकवलं तुम्हाला.
हा शाबास. हा बे अबे जा बे जा, तू जा, तू जा नाम्या, तू जा.
हो तेरे नाम
माझ्या पोरीला बिघडण्यासाठी राहू नको, जा. आणि जा गावात जाऊन सांगतो का दसरूच्या आजही पीठ खाऊन आलो म्हणून सांगे. आणि जा
जातो ना. कोण राहते या संध्या घरात?
जा ना बे, तुला कोण पाहून वा.
हा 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 आम्हाला दम नाही खास ना, रातभर शिरा पासा मचर मचर खातच राहतेस, तरी सांगतो शिरा पासा नको खाऊ म्हणून ना, आता हॉकॉक लावलं येते.
नाही खाल्लो सिरप असं काही.
मग हे काच होकॉक?
हे काय चो सांगू का?
बापू बापू
बाई बाई
बापू बापू जुजू गाई.
अबे चुप राहा बे, तुमच्या बापू बापूला कापू कापू. कोण सांगला बे तुम्हाला लग्नाच्या पहिले आज शहाणपण, आता तर पुराच बरबाद केला बे. ते काही नाही म्हणते, तुझं आत्ताच्या आत्ता लग्न उरकवून टाकतो. जा जा तो कुंकवाचा करंडा घेऊन ये, जा.
थांब ना का बाबा, थोडीशी चांगली साडी लावतो, केसायले गजरा लावतो आणि नाही का थोडासा मेकअप लावतो.
हो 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 जसं काय तुझा मंगल कार्यालय मध्ये लग्न आहे.
करतो ना का मंगल कार्यालयामध्ये तुला काय एवढी घाई आहे?
बाप्पा बाप्पा गुणवानच खूप आहेस ना. तुझा काम कसं आहे, हाय देवा परमेश्वरा आणि दंता मारून नारळ फोडा. आण कुंकवाची डब्बी आण आता, आण का
आणतो ना, आणतो ना.
बाबा. जय बाबाजी.
मामाजी थोडसा हात पाय धुतलो असतो,
हा आणवा गंगारात पाणी आणि हातपाय धुवाले.
नवीन कपडे घातलो असतो.
झालं
लग्न आहे ना माझा, माझा
कोणाचा आता काल हातपाय धुवा लागते, कायला नवीन कपडे लागते. मला एक सांगा, नाही तरी लग्नामध्ये अंगाला हळद लागतेच ना. हा समजून जायचा, हा पीठ लागला म्हणजे अंगाला हळद लागली म्हणून समजून जावायचं.
पिठाची हळद असल बापा, पिठाची हळद असो.
हो जावई बापू, माझी पोरगी कामधंद्याला की वड्डीच आहे, मन मान्य मिरच्या कोळकताय ते माझ्या पोरीले.
काजे मिरच्याही कोणाचे कोडकू द्या, कोडकू द्या.
हो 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 झाडायच्या मुलं तुटतल्या मिरच्या कोळकते. आणि म्हणजे आण आण लवकर आण.
आणि आणखी ते लवकर दे, लवकर दे.
लावायच्या कपाळाला लावा.
म्हणजे तुझ्या बापाले बहुत जोर आहे, पुरा डबा चेपटवून टाकला. कोण्या दिवशी तुझा माझा झगडा झाला तर मला या डब्यासारखा चेपटवते का दिवस.
आपलं कामच तसं आहे. वरातीच्या वाजाचा आवाज आला रे आला का मग काही सपत रमणारच तसं आहे.
मामाजी मी इथंच राहीन म्हणतो लग्न झाल्यावर.
हा, अहो तुम्हाला घरदार नाही आहे का? असं म्हणजे ढगल्या म्हणून राहिले तर. हो, एक काम करतो ना, अंगणामध्ये एक खूट गाडतो आणि त्या खुटाला बांधतो तुम्हाला, नमस्कार दिले ढगल्या जावं म्हणून.
कायले शिवा दे तरी ढगल्या म्हणून. बापरे, बाथरूम मध्ये आहे, बाथरूम मध्ये
कायले बाथरूम?
बाथरूम कोठे आहे म्हणतो.
असा असा बाथरूम नाही आहे, अंग धुणे आहेत पण तिचे टाटवे मोडले आहेत. म्हणजे पक्की जिरली आता पाय जेवाचा पाय बरं.
जेवाचा पाहू पण भाजीपाला काहीच नाही आहे.
हो
का जेवाचा पाहू? कांदे नाही, भेद्रे नाही, मिरच्या नाही, वांगे नाही, काहीच नाही आहे.
हो का?
मग
एवढ्या सरल्या?
सारलो म्हणजे मी खाल्लो कच्चाचा कच्चा.
हा हा, आबा सांगता येते का? मुकुर मुकुर खातच राहतेस ना.
हो
हा जा, आण आण थैला आण, थैला आण लवकर.
हो हो आणून देतो.
हो हो, हे लमची खावायला वड्डीच आहे. आणि आता हात जावई झाला नवीन ढगल्या राहतो म्हणजे ढगल्या. मला वाटतं याचा यावरेच बराच आहे वाटते. हाय काना खाल्ल्यावर खाते बापा. आणि लवकर आण. हा म्हणजे का आणील व भाजीपाल्यामध्ये?
वांगे, भेद्रे, मिरच्या, कांदे, लसण, जिरा, हळद सगळा घेऊन यायचा.
हा हा, हो हो हा,
आणि नाही का बाबा बकऱ्याची मटण आणशील का?
बकऱ्याची मटण आणतो.
मामाजी आंबे आणता आंबे चुरपाले मला बहुत आवडते आंबे.
बोला. काय आंबे? हा हा हा, हो का?
हो रसाले रसाले.
हो, तुम्हाला आंबे. हो, आणि तुला का म्हणलीस?
बकऱ्याची मटण.
हो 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 हो,
काहून खुरं नाही घास काय तू? पुरा चुरपाले मोठ्यान बरे वाटते,
खुरा आणि का मग खुरा?
काही बकऱ्याची मटण.
हो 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 हो, मांडवाणी आमटीवर करतो तुमची, आमटीवर मांडवाणी.
पण आंबे आणजा. आणि आपली मांडवाणी
तुझी काय वर करेल? खुरायवर. हो हो हो, आणतो आणतो.
आठवणीनं आण बाबा बकऱ्याची मटण.
हो हो, कातावलीच्याच बकऱ्याच्या.
आणशील ना बाबा?
म्हणजे शेवटी आपला काम झाला. तुझ्या बापानं आपला लग्न करून दिला. कोटचा का न कोटचा का, शेवटी आपला लग्न झाला. चल आता आपला लग्न झाला, आपण जाऊ खंडेल्या घाटामध्ये. हो, तिथे जाऊन मस्त आनंद घेऊया. शुभमंगल झाल्यावर मंगला, शुभमंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभमंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला, आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला रंगला रंगला. शुभमंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभमंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. थंड हवेचं ठिकाण मी काढलंय ग निवडून, त्यात बंगला एक बांधून करूया ग हनीमून. थंड हवेचं ठिकाण मी काढलंय ग निवडून, त्यात बंगला एक बांधून करूया ग हनीमून. मधुचंद्रत होईल चांगला, मधुचंद्रत होईल चांगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभमंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. आपलं हनीमून झाल्यावर मी पुण्याला नेईन, दादा कोण घेच नवीन आली अंगावर दावीन. आपलं हनीमून झाल्यावर मी पुण्याला नेईन. दादा कोण घेच नवीन आली अंगावर दावीन. त्या दोघांचा पाहून टिंगला, त्या दोघांचा पाहून टिंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला, आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला रंगला रंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर मंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. बांधू खंडाळ्या घाटात बंगला, बांधू खंडाळ्या घाटात.